नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. मी स्पष्टीकरण करत आहे. कुटुंब निवृत्ती वेतन योजना लागू होणे बाबत जाणून घ्या सविस्तर वृत्त. या संदर्भामध्ये टायटल आहे कुटुंब निवृत्ती वेतन योजना लागू होणे जाणून घ्या सविस्तर माहिती. यासाठी राज्य शासनाच्या सलग एक वर्षे सेवा केलेल्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन फॅमिली पेन्शन योजना लागू करण्यात येते. त्याचबरोबर जर कर्मचारी हा निवृत्ती वेतन घेत असला तरीही देखील त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन फॅमिली पेन्शन योजना लागू करण्यात येते. निवृत्ती वेतन फॅमिली पेन्शन योजनेचा लाभ घेण्याकरता कर्मचारी अस्थायी असला तरी देखील पात्र ठरतो. मात्र सेवानिवृत्ती वेतनाचा लाभ घेण्याकरता कर्मचारी हा स्थायी असणे आवश्यक असणार आहे. निवृत्ती वेतन फॅमिली पेन्शन ही मृत्यूच्या दिवशी निवृत्तीच्या दिवशी असलेल्या निवृत्ती वेतन घेण्यासाठी आवश्यक असणाऱ्या अंतिम वेतनाच्या 30% इतके मूळ निवृत्ती वेतन व त्यावरील देय महागाई भत्ता वाढीसह लागू करण्यात येतो. तर दिनांक 1 जानेवारी 2006 रोजी कुटुंबियांच्या निवृत्ती वेतनधारकांना किमान कुटुंब निवृत्ती वेतन जर 2282 रुपये असेल तर मूळ वेतन होय. तर 1 जानेवारी 2006 नंतर मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना कुटुंब निवृत्ती वेतन 1913 रुपये इतके असेल. सदर साधारण हे वित्त विभागाच्या दिनांक 13 फेब्रुवारी 2013च्या शासन निर्णयानुसार लागू करण्यात आलेले आहे. तर कर्मचाऱ्यांचा मृत्यू हा 7 वर्ष सलग सेवा केली आणि केल्यानंतर सेवेत असताना जर झाला असेल, म्हणजेच कर्मचाऱ्यांचा मृत्यू हा 7 वर्ष सलग सेवा केल्यानंतर झाला असल्यास निवृत्ती वेतन इतर मृत झालेल्या त्यांच्या कुटुंबियांना मृत्यूच्या दिनांकापासून 7 वर्षापर्यंत त्यांचे वय 65 वर्षे होईपर्यंत मधील जो कालावधी कमीत कमी असेल तोपर्यंत वाढीव दराने म्हणजेच अंतिम वेतनाच्या 50% अथवा मंजूर सेवानिवृत्ती वेतनाच्या दराने कुटुंब निवृत्ती देय असेल. यालाच वाढीव वेतन दर असे म्हणतात. आणि यासाठीच दिनांक 1 जानेवारी 2006 पासून सेवेत असताना मृत्यू झाल्यास कुटुंब निवृत्ती वेतन 7 ऐवजी 10 वर्षापर्यंत अनुनय करण्यात आले आहे. हा अत्यंत महत्त्वाचा एक माहिती आपणास मी सांगितली आहे. अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओचे स्पष्टीकरण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.